दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कपिलनगर हद्दीत राहणारे लीलाधर मनसाराम डाखोडे हे कोराडी थर्मल पॉवर येथे नोकरीवर होते. तसेच त्यांची पत्नी अरुणा लीलाधर डाखोडे या संगीता उच्च प्राथमिक शाळा विनोबा भावे येथे शिक्षिका होत्या. त्यांचा मुलगा उत्कृष्ट डाखोडे वय एकवीस वर्ष हा यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ इंजिनीरिंग येथे तिसऱ्या वर्षात शिकत असून तो पहिल्या वर्षाच्या फिजिक्स विषयात नापास झाल्याने तिसऱ्या वर्षाची परीक्षा देऊ शकला नाही. त्यामुळे आई वडील त्यास टोमणे मारीत होते व त्यास शेती करण्याकरिता त्यांचे नातेवाईकांच्या घरी बैलवाडा बोखरा गोधनी येथे निघून जाण्यास म्हटले. त्यामुळे उत्कृष्ट डाखोडे यास आईवडिलांचा राग आला होता. त्या कारणाने सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला दुपारी आईची गळा दाबून हत्या केली. तसेच वडिलांचे सुद्धा गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केले, परंतु वडिलांनी प्रतिकार केल्याने उत्कृष्ट याने वडिलांना चाकूने खांद्यावर व गळ्यावर मारून हत्या करून हत्येचे पुरावे नष्ट करून घराला कुलूप लावून पळ काढले. दोन दिवसांनी जेव्हा घरातून वास येऊ लागले तेव्हा शेजाऱ्यांनी घराचे लॉक तोडले असता लीलाधर मसाराम डाखोडे व त्यांची पत्नी अरुणा डाखोडे यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली असता पोलीस घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा करून या घटनेचे खुलासे करून आरोपी उत्कृष्ट यास ताब्यात घेऊन आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.